नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मागच्या एक दीड महिन्यापासून की नाही आम्ही प्युअर व्हेजिटेरियन झालो होतो. पण आता मुलं सारखी मागे लागली आहे की बाकी काही नको बनवू, पण नॉनव्हेजचा कोणताही पदार्थ खाऊ घाला मला. तर म्हटलं जा बाजारात जा आणि चिकन घेऊन ये, तोपर्यंत मी मसाल्याची तयारी करते. आणि लगेच मी कामाला लागले. तर इथे आता पॅन तापायला ठेवला आहे आपण आणि दोन तीन सुक्या लाल मिरच्या घातल्या याच्यामध्ये. मोठ्या घातल्या तरी चालेल, माझ्याकडे बोर मिरच्या होत्या त्या मी घातल्या. त्याच्याबरोबर आपण काही खडे मसाले घालायचे तर ते सांगते. त्यात आपण एक चमचा बडीसोप, एक चमचा शाही जिरं, दोन इंच दालचिनी घेतली, ती छोटे तुकडे करून घेतली, दो एक दोन तमालपत्र घातले आहे, चार लवंगा, दहा बारा काळे मिरे आणि एक चक्रफूल घातलं आहे. आणि दोन तीन हिरव्या वेलच्या घालायच्या आणि मसाला वेलची आहे ना ती अर्धीच घालायची, अर्धी आपण नंतर वापरणार. तर मसाले ना हलके भाजून घ्यायचे, म्हणजे ते वाटायला आपल्याला सोपे जातात. खूप जास्त लाल करायचे नाही, अगदी हलके गरम झाले की थंड करायचे आणि मिक्सरच्या भांड्यात घालून ना त्याची मस्त अशी पावडर तयार करून घ्यायची. अशी मस्त पावडर तयार आहे आपले, म्हणजे होममेड बिर्याणी मसाला तयार आहे आपला. तर आता त्याच मिक्सरच्या भांड्यात की नाही आपण चार पाच हिरव्या मिरच्या आणि मुठभर चांगली हिरवीगार स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि एक दांडी आपण कढीपत्ता घालायचा, म्हणजे दहा ते बारा पानं घालायची क कढीपत्त्याची. त्याच्याबरोबर एक मुठभर पुदिना घालायचा आहे, तो सुद्धा छान ताजा हवा आहे आणि हिरवागार हवा आहे. आणि त्याच्याबरोबर मी इथे आलं, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट करून ठेवलेली होती माझ्याकडे, तर ती मी दोन चमचे घातली आहे. तर त्याऐवजी तुम्ही इथे डायरेक्ट आलं लसूणसुद्धा त्याच्यामध्ये घालू शकतात, म्हणजे दहा बारा पाकळ्या लसूण घालायचा आणि तीन चार इंच आलं घालून त्याचं वाटण तयार करायचं. तर आता इथं मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे आणि धुवून घेतलेलं आहे. तर आपल्याकडे जर मोठे पीस असतील ना तर अशा त्याला चिरा मारून घ्यायच्या, म्हणजे शिजायला ते सोपं जातं, छान शिजतं ते. आणि थोडा हाडाचा भाग पण घ्यायचा आणि थोडा जो मांसल भाग असतो ना, सॉफ्ट पीस जे असतात ते सुद्धा घ्यायचे. तर आता हे चिकन धुवून घेतलेलं आहे मी आणि त्याच्यानंतर आपण जे वाटण बनवलं ना, हिरवं वाटण, तर ते पूर्ण त्याच्यामध्ये घालायचं. तेवढं बनवलं आपण तेवढं पूर्ण घालायचं आहे. आणि त्याच्यानंतर जे सुका मसाल्याचा आपण पावडर तयार करून घेतली, होममेड आपला बिर्याणी मसाला बनवला आहे, तर तो तो मी इथे दोन चमचे घालणार आहे. म्हणजे पूर्ण मसाला नाही घालायचा, दोन चमचे मसाला घालायचा आहे आपल्याला. तर आता बिर्याणी तुम्ही जर अर्ध्या किलोपेक्षा जास्त तुमचं चिकन असेल तर तेवढा पूर्ण मसाला तुम्ही घातला तरीसुद्धा चालेल. आता त्यानंतर आपण काही सुके मसाले घालायचे, तर त्याच्यामध्ये एक मोठा चमचा मीठ घालायचं. मीठ जरा थोडं जास्त घालायचं, म्हणजे चिकनचे पीस खाताना ना आळणी लागत नाही आणि मस्त त्याची चव लागते. आणि त्याच्यानंतर आपण प्रत्येकी एक चमचा त्याच्यामध्ये लाल तिखट, धणे पावडर, एक छोटा चमचा हळद आणि एक चमचा एक छोटा चमचा मी घरगुती माझा काळा मसाला असतो बनवलेला तर तो घातला आहे. त्यानंतर तीन चमचे आपण घट्ट दही घातलं आहे आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आणि मॅरिनेट करून पुढची तयारी करेपर्यंत ठेवायचं आहे. किंवा तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही एक दोन तास ते मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता कुकरमध्ये मी दोन तीन चमचे तेल घातले, त्याच्याबरोबर दोन तीन तमालपत्र, दोन सुक्या लाल मिरच्या, एक इंच दालचिनी, आणि दोन तीन लवंगा आणि अर्धी मसाला वेलची घातली आहे. म्हणजे मघाशी आपण अर्धी घातली मसाल्यामध्ये वाटण करताना आणि अर्धी आता घातली आहे त्याच्याबरोबर. मग ते घातल्यानंतर आपण लगेचच नाही का तीन कांदे बारीक चिरून पातळ चिरायचे अगदी आणि ते घातले आहे. आता कांद्याचा रंग बदलेपर्यंत ते छान परतून घ्यायचे. असा रंग आला ना, जसा तुम्ही बघताय आता तसा रंग आला की त्याच्यानंतर आपण वन एट्थ कप म्हणजे एक मोठा चमचा भरून आपण साजूक तूप घालायचं आहे. तर साजूक तुपामुळे काय होतं की बिर्याणी अशी नाही का सॉफ्ट बनते आणि त्याची चवसुद्धा खूप छान लागते. तर त्यासाठी आपण तेल आधी कमी घालायचं आणि तूप नंतर घालायचं आहे. आता कांद्याचा रंग असा आला ना, जसा तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तसा थोडासा तपकिरी आला ना, हलका तपकिरी, की त्याच्यानंतर आपण जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे तर ते लगेचच त्याच्यामध्ये घालायचं. तर आपण जास्त वेळ मॅरिनेट केलेलं नाही आहे, हे अगदी पाच दहा मिनटंच मॅरिनेट करून ठेवलं आहे. तर आपण आज ना चटपटीत अशी मस्त न दम बिर्याणी बनवणार आहोत. तर मस्त असं चिकन फ्राय करून घ्यायचं, एक मिनिटभर हलवून घ्यायचं आणि एक दोन मिनटं त्याला झाकून अशी वाफ काढायची आहे. पाणी वगैरे घालायचं नाही. मस्त त्यात मसाले मुरलेले आहे आणि हे बघा तुम्ही, सुंदर रंग आला आहे त्याला, किती मस्त दिसतंय की नाही. असं हिरवंगार वाटण आहे, एकदम टेम्पटिंग चिकन दिसतंय, अगदी तोंडाला पाणी सुटलंय, एवढं सुंदर दिसतंय ते. त्यामुळे मस्त सुवास पण येतोय मसाल्याचा घरभर आणि खूप छान झाला आहे हा मसाला. आणि अशी माझ्या पद्धतीने तुम्ही बिर्याणी बनवली ना तर तुम्ही मालाच किचनचं नाव कधीच विसरणार नाही. एवढी छान बिर्याणी तयार होते आणि कायम तुम्ही असेच बनवणार. तर मी इथे दोन वाट्या तांदूळ की नाही अर्धा तास आधी धुवून पाणी निथळून ठेवला होता. तर इथं बासमती तांदूळ मी वापरलेला आहे मोठा, तर तो शिजल्यावर सुद्धा खूप छान होतो आणि मस्त सुवास येतो त्याचा. आता त्याला त्या चिकनमध्ये घालून ना हलकंच असं हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर दोन वाट्या तांदळासाठी ना मी इथे चार वाट्या पाणी गरम करून घेतले. तर त्यातलं आपण साडेतीन वाटी पाणी याच्यामध्ये घालायचं. कडकडीत पाणी घालायचं आहे, गरम पाण्याचाच वापर करायचा. हे बघा लगेच त्याला उकळी आली आहे मस्त. आणि त्याच्यानंतर आपण जे भा भांड्याला लागलं होता ना मसाला, ते त्या अर्ध्या वाटी पाण्याने धुवून त्याच्यामध्ये घातला आहे. म्हणजे एकूण आपण चार वाट्या पाणी याच्यामध्ये घातलं आहे. आता चवीपुरतं मीठ घालायचं, म्हणजे मीठ चेक करायचं आधी, टेस्ट करायचं आणि त्यानंतर घालायचं. परत अर्धा चमचा मी याच्यामध्ये तूप घातलं आहे. आता पाण्याला छान उकळी आली ना की त्याच्यानंतर आपण कुकरचं झाकण लावायचं आहे आणि गॅस इथे मीडियम करायचा. कुकरचं झाकण लावल्यानंतर गॅस मीडियम करायचा, दोन शिट्ट्या येऊ द्यायच्या. दोन शिट्ट्या आल्यावर गॅस बंद करायचा आहे आणि तसंच त्या वाफेमध्ये ते राहू द्यायचं, म्हणजे कुकरचं झाकण काढायचं नाही, वाफेमध्येच ती बिर्याणी तशीच राहू द्यायची आणि त्यानंतर ती उघडून बघायची आहे. हे बघा किती छान मस्त बिर्याणी तयार झाली आहे आणि अगदी परफेक्ट त्याचं पा पाण्याचं प्रमाण बरोबर झालं आहे त्याच्यामध्ये. आणि ती जरा वेळ अशी वाफेमध्ये राहू दिली ना की सगळ्या मसाल्यांचा असा छान फ्लेवर त्याच्यामध्ये येतो आणि मस्त भाताच्या प्रत्येक कणामध्ये तो रस असा उतरलेला असतो ना, तर एवढी चविष्ट लागते की नाही ही बिर्याणी, म्हणजे तुम्ही एकदा बनवूनच बघा. अशी मी खूप म्हणजे मनापासून तुम्हाला विनंती करते की अशी बनवून बघा, खाऊन बघा आणि मग मला कमेंट करा. आणि आजची रेसिपी खरंच तुम्हाला आवडली असेल तर मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना रेसिपी शेअर करा. मालाज किचनला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन मिळतील आणि तुम्हीसुद्धा अशा छान छान चटपटीत रेसिपी बनवू शकाल. आता काही महत्त्वाच्या टिप्स सांगते. तर याच्यासाठी जो तांदूळ आपण वापरणार आहोत तर तो जुना वापरायचा, म्हणजे नवीन तांदूळ वापरायचा नाही, त्याने चिकट होते बिर्याणी. जुना वापरल्यास मोकळी होते छान, एक एक दाणा मोकळा होतो. आणि जे जो मसाला आपण बिर्याणी मसाला बनवला आहे तो घरगुती मसालाच बनवा, त्याने त्याची टेस्ट खूप छान येते. आणि बिर्याणीमध्ये तूप घालायला विसरू नका आणि वाफेमध्ये बिर्याणी दहा मिनटं राहू द्या, मग वापरा. धन्यवाद.